ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला, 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 ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला. वैकुंठ सोडोनी संत सजनी राहिला राहिला वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला.
येथे येथे आले. तुम्ही सुद्धा येथे आलेत. आले का नाही सर? पोपटराव तुमच्यामुळे येथे आले. हे सर्व मंडळी तुमच्या पिताश्रींमुळे येथे आले. खरं असंच वाजवावं माणसानं, अर्धी बाटली पाणी संपलं पाहिजे. मला तर फुटबॉलपटूच वाटते, इतकी म्हणजे तब्येत चांगली आहे. ज्या माणसाची तब्येत सुटलेली असते तो माणूस स्ट्रॉंग नसतो बरं. जो माणूस असा बारीक असतो तो स्ट्रॉंग असतो. तुम्ही नाही बरं. येथे आले. काहींना यावं लागतं म्हणून आले, काहींना आणावं लागतं म्हणून आले, पण महात्माजन आले.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, ऋषी सात भावे वर्ताया, सात भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आडराणी.
भरले जग.
येथे आले उपकार करण्यासाठी आले. हा उपकार शब्द फार महत्वाचा आहे. लोक उपकार करणाऱ्यांना विसरतात, सर्वात मोठा दोष. ते गाणं म्हणणारे सुद्धा विसरतात. आई माझी किती गोड म्हणतात लोक. मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्या व्यक्तीला येत नसेल ते. तुम्हाला येतं का बाबा? म्हणजे तुम्हाला येत नाही. किती गोड वाटतं गाणं. मी कीर्तनकारांना वजा करून सांगतो, एखादा कीर्तनकारांना तो साथ सुद्धा देतो. आई माझी मायेचा सागर, पण कधी आई त्याच्याजवळ राहत नाही. जर आई उपकार करणाऱ्यात विशेष मानली जाते तरी आईला जवळ ठेवण्याची इच्छा नाही किंवा आई जवळ राहण्याची इच्छा नाही, तर उपकार हा शब्द लक्षात तरी आला का? पोपटराव, तुमच्या पिताश्रींच्या ऋणातनं मुक्त होण्यासाठी तुम्ही सुंदर ही भूमिका साकारलेली तुमच्या जीवनात. काहींना आपला बाप दाखवण्याची सुद्धा इच्छा नसते, अशी काही नालायक आहेत. तू पोपटरावांच्याच नात्यातला आहे का काय? मुलगा आहे म्हणजे तुझ्या गळ्यात माळा नसल्यामुळे मला विचारावं वाटलं. गणपती बाप्पा यांचाही उल्लेख करावा असं म्हणतात, कारण ते भोळे राम असतील म्हणून ते कायम मागेच राहत असतील. कारण तुमचे कपड्यांवरून तुम्ही दिसतायत, वेळेवर सावध होणारे. भावाभावांचं प्रेम असेल म्हणून लहान्या भावाचं नाव जरी जास्त घेतलं जात असेल तरी मोठ्या भावाला खूप आनंद वाटत असेल, कारण माझा भरत राजा आहे, मी भरताचा मोठा भाऊ आहे, हा सुद्धा रामांना एक आनंद होता जेव्हा त्यांना कोणीतरी प्रश्न केला होता. आता नाही, ते तुमच्या मनात जे असेल ते अनुभवाचा विषय असेल.
उपकार आई बोलता येते हो, आई सांगता येते, बाप बोलता येतो, बाप सांगता येतो, पण बाप अनुभवाचा विषय, समर्पणाचा विषय. जरी तुमच्या पांढऱ्या टोप्या आज सुंदर दिसत असतील, पांढरे कपडे सुंदर दिसत असतील, तुमचे काम बाजूला ठेवून इथं आलाय, परंतु प्रत्येक बापाचं करणं हे मुलाच्या भविष्यासाठी असतं. प्रत्येक आईचं रडणं बोलणं हे सुद्धा मुलाच्या भविष्यासाठी असतं. पण कित्येक मायबाप असे आहेत की ते बिचारे मुलांच्या जवळ आनंदाने राहतायत. या कोरोना कालामध्ये या शहरी माणसांना लक्षात आलं असेल वर्तमान की आपले मायबाप आपण त्यांना लाथाडलं ना तरी आपल्याला ते टाकू शकत नाही, आपण त्यांना लाथाडू शकतो. हे मुंबईत 1-1 कोटीचा बंगला बांधून राहणारे, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये राहणारे जी मंडळी हे जेव्हा 2-2 3-3 महिने कोरोना काळात गावात येऊन राहिलेत, पण कधी कोणत्या आईकडून वाईट शब्द आला नाही. तेव्हा लक्षात आलं की आपली आई आपण बालक असताना सुद्धा त्याच प्रेमाने पाहत होती आणि वर्तमानात सुद्धा त्याच प्रेमाने पाहते. पण उपकार हा केवळ शब्द राहिलाय महाराज काहींच्या जीवनात, पण उपकार करत नाहीत. बरं का अण्णा जनार्दनजी स्वामी महाराज यांच्या काळात ते गीत म्हटलं जात होतं, जिने जन्म दिला रे तुला आणि लहानाचा मोठा केला, देऊ नको रे दुःख तिला, तिच्यामुळे तू मोठा झाला. कित्येक कवी आणि लेखक तिचेच गुण गाती रे, अशी थोर आईची महिमा जनार्दन सांगेलो का, जिने जन्म दिला रे तुला आणि लहानाचा मोठा केला. पण किती लोक आहेत या उपकाराची जाणीव ठेवतात. मला बंगला बांधायचा आहे हे स्वप्न घेऊन अनेक लोक जगतात. मला माझे मुलं भरपूर शिकवायचे हे स्वप्न घेऊन अनेक जगतात. पण माझ्या आईची मला मनापासून सेवा करायची हे स्वप्न घेऊन कोणी जगते? माझा बाप मला माझ्या कपड्यांपेक्षा सुद्धा मागडे कपडे घालून का असेना पण मला दिसला पाहिजे असे स्वप्न घेऊन कोण जगतंय? माझ्या बापाची इच्छा मला पूर्ण करायची हे स्वप्न घेऊन कोण जगतंय? हे व्यवहारिक जीवनातले उपकार सुद्धा लोक विसरलेत. हे विशेष उपकार करण्याची क्षमता कोणात असेल?
मोबाईल मध्ये पाहावं एखादी नटी सापडते, पण बापाचा फोटो आवडत नाही. म्हणजे बापाचा फोटो मोबाईल मध्ये ठेवणारा विशेष असेल असं नाही, पण ज्या अर्थी बापाचा फोटोच नाही त्या अर्थी बापच नाही. पुढे येऊन पश्चाताप होतोय, इतक्या पुढे यावं कसं काय लागलं मला. मला बाप सांगायचा नाहीये, मला आई सांगायची नाही. उपकार करणाऱ्यांच्या बाबतीत जबाबदार आपण असावं ही सांगायची भूमिका. विठाला विठाला विठाला. संतांच्या विषयी तुम्ही विरोधात काही बोलू शकतात, काही बोलतात. बरेचसे लोक मी पाहिलेत, तुकाराम महाराज हा खरंच असतील का? तुकाराम महाराजांनी समाजाला काय प्रारब्धवाद शिकवला, ज्ञानोबारायांनी काय शिकवलं, ज्ञानोबाराय ब्राह्मण होते. हे सांगतायत तुम्ही, पण तुम्ही जगासाठी 2 दिवस फुकट जगून पहा. सर किती दिवस? 2 दिवस जगासाठी काम करून पहा, तरी देखील माणसाला विशेष परिश्रम केल्यासारखं वाटतं, ज्यांनी अख्खा जन्म जगाच्यासाठी दिला. नवे नवे संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य.
वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला,
वाढता पुण्य धर्म केला. हरी भजने हरी भजने हरी भजने जग.
सर रिटायर्ड सरांनाही विनंती आणि आता शिक्षक आहेत तुम्ही, तुम्हालाही विनंती. तुकाराम महाराजांनी 52 लाख रुपये असलेलं लोकांकडचं घेणं सोडून दिलं होतं. किती? कोणत्या काळात? कर्जमाफी. वाह, वक्ता यांना म्हणतात. जगातली लोक लोकांचंच घेतात तरी सांगतात आम्ही कर्ज माफ केलं. अरे आमचंच घेतायत तुम्ही. तुकाराम महाराजांनी 52 लाख लोकांना दिलेले होते. अख्ख्या पुणे जिल्ह्यातील लोकांनी तुकाराम महाराजांचे पैसे घेतलेत म्हणून आता दिंड्यातील लोकांना खाऊ घालतात. 52 लाख तुकोबारायांनी समाजाला देऊन टाकलेत महाराज. तुकोबारायांच्या संसाराकडे तुम्ही पहा. आम्ही सदैव सुलके जवळी येता चोड धाके, जाऊ पुढती भिके कुत्री घर राखीती, नांदनू कैशी सांगा. उपकार माझं काही देणे नाही, पण उपकार शब्द माझ्या जवळ राहायला पाहिजे ही अपेक्षा ठेवणारे किती मूर्ख समजावेत. विठाला विठाला विठाला. काही लोक मेल्यावर डोळे दान देतात का मरण्याच्या आधी? 2-3 श्वास बाकी असतात तेव्हा 1 तासाच्या आधी दान करतात, तरी ते सांगतात आम्ही गेल्यानंतर हे कायम पोस्टर लावून ठेवा. काय? नेत्रदान करणारे विशेष व्यक्ती. उपकार करणे. समाज काय म्हणतो याच्याकडे लक्ष नाही, पण समाजाला सुख देण्याची अपेक्षा ठेवणार. येथे उपकारासाठी येथे येथे आले गरजा वैकुंठी, गरजा वैकुंठी. पुरिया धनश्री. आहा, तुम्ही अजून ऊन लागत नाही ना? गणेशराव कुठं बसलेत? मग मला गणेशराव दिसत नाहीत. हा, आमच्या जातीतलेत म्हणून लांब आहेत. खरं का नाही? हा बाबाजी म्हणजे माळकरी दिसतायत. अजून ऊन लागत नाही ना हो तुम्हाला? आले आप्पा दादा शाना माऊली, आपण आलोय का हाकललंय? आपण पाप पुण्य समान झाल्यावर आलोय. इथं आल्यावर संतांच्या मार्गाने चालतोय म्हणून आपल्याकडून थोडेफार उपकार होत आहेत.
परमात्मा सुद्धा सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ठीक आहे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. पण संतांचं तसं नाही. संतांचं कोणती अपेक्षा न ठेवता येत नाही. आणि पहा, जे आलेले असतात ना, कार्य घेऊन आलेले असतात ना, त्यांचं बोलणं सुद्धा विशेष असतं, त्यांचं पाहणं सुद्धा विशेष असतं, त्यांचं चालणं सुद्धा विशेष असतं. म्हणून तुकोबाराय तिसऱ्या चरणात सांगतायत,
लटिके वचने, लटिके वचन, लटिके वचना, लटिके वचना,
लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन,
लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन,
लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन, लटिके वचन.
नाही
विशेष लोकांचं बोलणं सुद्धा प्रभावी असतं. मी बीजेपी पक्षाचा समर्थक नाहीये किंवा विरोधक आहे असंही नाही, पण मोदी साहेबांच्या भाषणाला किती लोक येतात का बरोबर? त्यांचं बोलणं गोड आहे, बोलणं लोकांना आवडतं. काही सांगत असतात, थांबा ना, तरी थांबत नाही. माझं कोणीतरी बोलणं ऐकावं. बाबा तुमचे दोन शब्द सुद्धा गोडच वाटतात. तुम्ही नुसतं असं पूजा करून घेत होते तरी गोड वाटत होते.
त्याचे विशाट शब्द सुखे मनो येती वेद. ते वेड्यासारखं जरी बोलताना दिसले तरी गोड वाटत, आणि काही वाचून येतात तरी गोड वाटत. काहींना बोलावं वाटतं पण बोलता येत नाही, काहींना बोलावं वाटत नाही तरी बोलल्याशिवाय बोलावं लागतं असं म्हणतात. पण काही असे त्यांचे शब्द ऐकण्यासाठी कान आसुसलेले असतात, काहीतरी बोलावं यांनी. काही ते थोडेसे जंत्रतंत्रावर इच्छा म्हणजे श्रद्धा ठेवणारे आमच्या सारख्यांच्या शब्दांकडे सुद्धा लक्ष ठेवतात. एक दोन म्हटलं तरी लावून येतात ते. एक दोन समजलं महाराज? तुम्ही काही बोला, दोन म्हणा, चार म्हणा, पाच म्हणा, काही म्हणा, मी तेव्हा समजून घेतोय काहीतरी. रतन खत्री ज्ञानोबाराय सहज बोलले हो, तरी केवढा मोठा गीतार्थ निघाला. आमचं काव्य तसं नसतं, आमचं काव्य वेगळंच. एक महात्मा बोलायचे अनुस्वारम अनुस्वार देतम संस्कृतम होतम. ते काय कामाचं ते बोलणं. बोलण्यात माधुर्य असावं, पण बोलण्यात कुठे मर्यादा सुद्धा असावी. तुम्ही किती बोलतायत, कोणासमोर बोलतायत, काय बोलतायत, हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्ही खरे वक्ता ठरू शकत नाही. आणि ते रुचकर आहे का, ते मित आहे का, ते मधुर आहे का, ते सूत्राने युक्त आहे का? व्याख्यानाचं लक्षण फार सुंदर केलंय लघुसिद्धांत कौमुदीकारांनी. तुम्ही जे बोलतायत त्याच्यावर शंकाही उपस्थित करा आणि त्याचं समाधानही करा, ते वक्त्याचं खरं लक्षण आहे. पदच्छेद, पदार्थ, पदाचा छेद करा, पदाचा अर्थ सांगा, त्याच्यावर शंका उत्पन्न करा, नंतर समाधान करा, ते खरं वक्ताचं. बोलणं सुद्धा एक उपकारी जीवनातला एक प्रकार आहे महाराज. लाल बहादूर शास्त्रींचं एक वाक्य समाजाचं परिवर्तन ठरतं. सुभाषचंद्र बोस यांचं एक वाक्य साऱ्या भारताला जागवतंय. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला भारत देईन. काय किती छोटी मूर्ती, पण जय जवान जय किसान आजही तो नारा समाज स्वीकारतोय. म्हणून वचन फार महत्वाचं आहे. वचन आणि बाण या दोघांमध्ये अंतर नाहीये. वचन सुद्धा एकदा सुटलं का बस ते रिटर्न येत नाही, आणि बाण सुद्धा एकदा सुटला का परत येत नाही. म्हणून मी आवडीने बोलतो बरं का. गणपती बाप्पांचे लहान बंधू पोपटराव मोठे बंधू आहेत. कोण मोठे आहेत?
गणेश.
हा बरोबर बोलतोय ना.
मी आवडेल बोल. मिठो मिठो बोल थारो काही बिगडे, काही बिगडे रे थारो काही बिगडे. आ बजा. आ मिठो मिठो बोल थारो काही बिगडे, काही बिगडे रे थारो काही बिगडे.
मिठो मिठो बोल थारो काही बिगडे, काही बिगडे थारो काही बिगडे.
गोड बोला. साचा निमवाड मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. बाकी हे बोलून नका. विरोधवाद बडू प्रणिताप डाळू, उपहासू छडू वर्म परशू, आशा शंका प्रतारणू, हे नका बोलू. म्हणून लटिके वचन नाही. लटक म्हणजे खोट नाही, पण काही अभंगांमध्ये संत खोट बोलताना वाटतात. मुंगी उडाली आकाशी तिने गिळले, पण त्याच्यामध्ये अजातवाद आहे, विवर्तवाद नाही, पण अजातवाद नक्की आहे. पण ते समजलं तर आहे. मासी व्याली घार झाली, तिचे दूध किती, व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती भरले आणि प्याले माणसं. एका बाजूला सांगतात लटिके वचन नाही आणि ऐकताना खरं वाटत नाही. लटिके वचन लटक बोलतच नाही संत, बोलूच शकत नाही. आणि जे खोटं बोलतात ना त्यांची वाणी गोड वाटत नाही. ते प्रभावित करू शकतात पण प्रभू भावित करू शकत नाही. विठाला विठाला. आणि चौथा विषय देही उदास. उदास असा. उदास म्हणजे काय? पिऊन पडून राहावा असं नाही. उदास म्हणजे काय? मारामारी करण्यासाठी पुढे जावा असं नाही. उदास म्हणजे सेवा, उदास म्हणजे समर्पण, उदास म्हणजे त्याग, उदास म्हणजे ईश्वराच्या जवळ राहण्याची दृढ संकल्पना. उदास. फक्त 10 मिनिटाचा टाइम घेणार मी आता, बरं का बाबा? गरम जास्त होतंय. खरं तर हा कीर्तन संपण्याचा टाइम होता, पण हा कार्यक्रमच असा असतो. या कार्यक्रमाला 2 तास लेट समजावं. ही काशीवरून मुंबईला येणारी एक्सप्रेस समजावी, काही अडथळे येऊ शकतात. लटिके वचन, मग लटिके नाही वचन, मग वचन कसं आणि हृदय कसं हे शेवटच्या चरणात.
मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी, मधुरवाणी ओठी,
विठोबा रखुमाई.
इकडे विनय करायला घाल. इकडून या.
तेरी दिल की मैंने जानी असे.
विठाला विठ्ठला.